आम्ही आपल्याला शुभेच्छा नाही देऊ शकत. तुम्ही आम्हाला सांगायचं, आदेश द्यायचे, आम्ही त्याचं पालन करायचं. मी कायम कायम वंचित बहुजन आघाडी असतील किंवा सगळ्या पुरोगामी चळवळीतले, आरक्षणवादी चळवळीतल्या लोकांना कायम सांगतो की ब्याण्णव साली ज्या वेळेस व्ही पी सिंग यांचं सरकार होतं, या गोष्टीवर वंचित बहुजन आघाडी असतील, आरक्षणवादी चळवळीतले कार्यकर्ते असतील, बऱ्याच जणांना या गोष्टी माहिती नाहीये. हे परत परत सांगावं लागतं बाळासाहेब. त्याचं कारण आहे की लोक विसरतात. या गोष्टीवर जितका गर्व कमी कराल तेवढा कमी की मंडल आयोग लागू करण्यासाठी त्यावेळेसचे तत्कालीन प्रधानमंत्री यांना सूचना म्हणा, प्रेमवजा सल्ला म्हणा, दबाव म्हणा, जर कोणी दिला असेल तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर. बरोबर आहे. त्यामुळं या तमाम साडेचारशे जाती ओबीसी, व्हीजेएनटी, एसबीसी या साडेचारशे पाचशे जातींचा जो मार्ग मोकळा झाला आरक्षणाचा, तो तिथनं झाला. मग त्याच्यानंतर मंडलला कमंडल आलं, ते काय झालं ते सगळं, ती लढाई आजपर्यंत चालू. आरक्षण आपण लागू केलं, पण आरक्षण वाचवण्याचं त्याच वेळेपासून सुरुवात झालं. कारण त्याच वेळेस ज्या वेळेस तुम्ही एक रस्ता महामार्ग ओपन करून दिला, त्याच्यात गतिरोधक कशा आणायचे, त्याच्यात बायपास कशा आणायच्या, त्याला कसं पळवाटा शोधायचं, हे त्यावेळेसच जे षडयंत्र चालू झाले त्याचं आजपर्यंत तीस वर्ष झाले आपण भोगतोय आणि ते आज इथपर्यंत आलेलं आहे. वेगवेगळ्या मार्गाने असेल, आज आरक्षण संपवण्याचे डाव चालू आहेत, खाजगीकरणाचे डाव चालू आहेत. सगळ्या क्षेत्रांमध्ये एस सी, एस टी, ओबीसींना कसं जागा कमी भेटतील, मग खाजगी विद्यापीठ असतील, खाजगी कंपन्यांमध्ये असेल, कसं आरक्षण कमी करता येईल, कसं बहुजन समाजाच्या मुला मुलींना शिक्षणापासून, नोकऱ्यांपासून, स्कॉलरशिपपासून, आज आपण पंच्याहत्तर वर्ष झालं देश स्वातंत्र्य होऊन आजही आपल्या पोरांना स्कॉलरशिपसाठी भांडावं लागतंय. शिक्षणासाठी जर तुमच्या लेकरा बाळांच्या शिक्षणासाठी जर या सरकारकडे पैसा नाहीये तर कुठल्या तोंडाने हे सरकार राजमाता जिजाऊ, अहिल्याबाई, सावित्रीबाई यांचं नाव घेतो? आज आमच्या मुली रस्त्यावर स्कॉलरशिपसाठी लढतात पंच्याहत्तर वर्षानंतर. आज ही परिस्थिती आपल्या देशावर. तिथं शिक्षणासाठी लढतायत, नोकऱ्यांचं नोकऱ्यांचं तर काय बोलायचीच काही परिस्थिती नाही. एक नोकरी निघाली तर दहा हजार अर्ज येतात एका नोकरीसाठी. असंच राजकीय आरक्षणाचं आहे. राजकीय आरक्षण दिलं, ते काढून घेण्या घेण्याचे वेगवेगळे तरीके प्रयत्न झाले. कधी कोर्टामार्फत झालं, कधी कोणामार्फत झालं, खोटे दाखले घेऊन घुसखोरी चालू केलेली आहे.
आता तर नवीन आणले सगळे सोयरे. सगळे सोयरेचा अर्थ सगळे आम्ही समजू शकतो, तुमच्या सगळ्यांकडनंच तुम्हाला जात येते. पण आता सरकार काय म्हणायला लागलंय की बाबा जे तुमचे पै पाहुणे आहेत तुम्ही त्यांच्याकडनं पण जात घेऊ शकता. आधी जात यायची एक पद्धत होती, वडिलांकडनं जात येते, हे सगळ्यांना मान्य होतं. आता हे काय म्हणतात की तुमच्या वडिलांकडनं जात बसत नसेल तर पाहुण्यांकडनं उसनी घ्या आणि आरक्षणात घुसा, असं असतं कुठं? तर अशा पद्धतीने एक ना अनेक पद्धतीने आरक्षण संपवण्याचा डाव हे सरकार करतंय. इतरही शक्ती त्याच्यामध्ये सामील आहेत, साहेबांना माहिती आहेत, आपल्या सगळ्यांना ते माहिती आहेत, काय सांगायची गरज नाहीये. आरक्षण यांना नकोय. अशा बऱ्याचशा संघटना आहेत की ज्यांना आरक्षण मान्य नाही, संविधान मान्य नाही, सामाजिक न्याय मान्य नाही, समता हा शब्द पण त्यांना मान्य नाही, समता हा शब्द पण त्यांना मान्य नाही, ते म्हणतात समरसता. तर काहीच मान्य नाही. ऐंशी टक्के जागा आपल्या एस सी एस टी ओबीसीच्या, आणि एक एक जागेसाठी भांडावं लागत असेल, स्कॉलरशिपसाठी भांडावं लागत असेल, नोकरीसाठी भांडावं लागत असेल, कुठेही कुठेही तुमच्या मनात आमचं जागाच नाहीये. तर मग आज करायचं काय? आज आपण अशा टप्प्यावर आलोय की जे आरक्षण सुरू झालं होतं पंच्याहत्तर वर्षापूर्वी, तीस वर्षापूर्वी ओबीसी एस सी व्हीजेएनटीचं असेल, एस सी एस टीचं पंच्याहत्तर वर्षापूर्वी असेल, आज ते वाचवण्याची वेळ आलेली आहे. नाही वाचवलं तर शिक्षण राहणार नाही, नोकऱ्या राहणार नाही, राजकीय प्रतिनिधित्व राहणार नाही, आणि जी एकी आहे त्याच्यावर सरकार बुलडोजर घेऊन तयारच आहे.
हं. नाही अजून, मी लाईव्ह करतो, लाईव्ह करतो.
बऱ्याच ठिकाणी झाले बुलडोजरच्या कारवाई, आपल्या सगळ्यांना माहिती, मला काही वेगळं सांगायची गरज नाहीये.
हो. क्रॉस पोस्ट टाकून दे साहेबांच्या लाईव्ह.
मग फक्त हा आरक्षणाचा नाही बाळासाहेब, आपण जी आरक्षण यात्रा काढतो ही आरक्षण यात्रा नाही, ही अस्तित्वाची आणि अस्मितेची यात्रा. आरक्षण तर आहे, पण जर आरक्षण नाही राहिले ना, आपण जर या लढ्यात नाही आला, हा लढा आपण सुरू केला, हे हे आम्हाला दिवस दाखवले तुम्ही. आज ही वाचवायची वेळ आपल्याला आलेली आणि ही जर आपण वाचवली नाही तर आरक्षण तर जाईलच, अस्मिता तर जाईलच, अस्तित्वही जाईल. मग आपल्याला आपलं अस्तित्व संपवायचंय का ताकदीने जे आरक्षणाच्या बाजूने उभे राहत आहेत त्यांच्या पाठीशी उभं राहायचंय, हे आपलं आपण ठरवलं पाहिजे. मी माझ्या ओबीसी वेलफेअर फाउंडेशनच्या वतीने यात्रेला अर्थ शुभेच्छाही देतो आणि काही लागलं साहेब आमचं काही काम असेल तेही सांगा. त्याचबरोबर ओबीसी आरक्षणामध्ये जी घुसखोरी झाली त्या सगळ्यांची यादी आपल्यासमोर सुपूर्द करतो, आपणही अभ्यास करा. ओबीसी समाजाच्या जवळजवळ सत्तर एक हजार ग्रामपंचायती वगैरे मध्ये जागा आहेत पुणे महाराष्ट्रामध्ये. ग्रामपंचायती असतील, नगरपालिका, नगर परिषद, सगळ्या जिल्हा परिषद असतील, याच्यामध्ये पन्नास टक्के आरक्षण आमचं गेलेलं आहे. आज पन्नास टक्के, फिफ्टी पर्सेंट फिफ्टी पर्सेंट आम्हाला भेटतं तेरा टक्के, तेही त्यांना बघवत नाहीये, तेही बघवत नाहीये. ही परिस्थिती आहे. तर हे मी आपल्याला यादी देतो, आपण याचा निश्चित अभ्यास करावा, आपण मार्गदर्शन करावं. आम्ही लढायला आपल्याबरोबर कायम तयारच आहोत. धन्यवाद.
Thank you sir. यानंतर ओबीसी समाजाच्या वतीने दीपक जगताप सर या ठिकाणी या ना, साहेबांचा सत्कार करतायत. तिकडून या, तिकडून जगताप सर तिकडून या, तिकडून या लवकर
जवळ जा, जवळ जा, अजून जवळ जा.
या पटकन. हा, तिथंच. सावता परिषदेच्या वतीने सुद्धा या ठिकाणी आदरणीय साहेबांचा सत्कार होतोय. ओबीसी
वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा डॉक्टर बाबासाहेबांचा.
विजय असो. समता परिषदेच्या वतीने या ठिकाणी जगताप साहेब बाळासाहेब आंबेडकरांचा सत्कार करतायत. यानंतर सावता परिषदेच्या अध्यक्ष आदरणीय गदादेताई यांच्या वतीने आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना फुले पगडी या ठिकाणी हे करून बाळासाहेब आंबेडकरांचा सत्कार करतायत. गदादे दाम्पत्य हडपसर विधानसभेच्या वतीने या ठिकाणी सत्कार करताय. सावता परिषदेच्या वतीने एक मिनिट फक्त आदरणीय विश्वासजी गदादे शुभेच्छा देतात.
एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब.
या ठिकाणी या ठिकाणी मी असा घडलेला कार्यकर्ता आहे की वंचित बहुजन आघाडीने मला ओबीसी म्हणून हडपसर विधानसभेवर काम करायची संधी दिली, त्याप्रथम मी वंचित बहुजन आघाडीचे आभार मानतो. आज या ठिकाणी मला असं सांगायचंय की येणाऱ्या निवडणुका असू द्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, हडपसर विधानसभेकडनं काही ना काही रिझल्ट नक्की देण्यात येतील. आणि मी या ठिकाणी साहेबांच्या यात्रेला अशा शुभेच्छा देतो की या ठिकाणी जे जे आमच्या जबाबदारी टाकलेली आहे साहेबांनी, ते आम्ही ओबीसी म्हणून तर पार पाडूच, परंतु ओबीसी मध्ये जेवढे घटक पक्ष आहे त्यांना सुद्धा आम्ही सामावून घेणार आणि आपली भूमिका मी तर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून मांडेलच, परंतु माझी सौभाग्यवती सावता परिषदेवर काम करते, तिला सुद्धा मी इन्व्हॉल्व करेल आणि जास्तीत जास्त महाराष्ट्रभर ह्या हा दौरा संकल्प करेल की हा कसा संकल्प कसा करेल की हा साहेबांना या ठिकाणी कशा शुभेच्छा मिळतील आणि या ठिकाणी साहेबांना या ठिकाणी शुभेच्छा देतो.
धन्यवाद. यानंतर ओबीसी आरक्षण बचाव यात्रा आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये ही मुंबई या ठिकाणाहून निघून आता पुणे इथं अभिवादन करून पुढे निघणार आहे. तर आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांना मी या ठिकाणी विनंती करतो की आम्हा सर्वांना ओबीसी बंधू भगिनींना कृपया आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं. बहुजनांचे श्रद्धास्थान श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर.
या ठिकाणी वेगवेगळ्या ओबीसी संघटनेचे आणि समाजाचे असणारे प्रतिनिधी आहेत. मी त्या सगळ्यांचं असणारा पहिल्यांदा मनपूर्वक स्वागत करतो. येणारी परिस्थिती ओबीसीसाठी असणारी कागदावरती आरक्षण ठेवायचं की वास्तव्यामध्ये ठेवायचं अशी असणारी परिस्थिती आहे. कागदावरती नुसतं आरक्षण ठेवायचं नसेल तर या ठिकाणी ओबीसी संघटना जे आहेत, ओबीसी नेते जे आहेत, त्यांना राजकीय भूमिकाही घ्यावीच लागेल. नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, आपण कोणा ना कोणाशी तरी एवढी वर्ष जुळलेलो आहोत, याच्याबद्दल दुमत नाही, ते स्वागतार्ह आहे. परंतु आता ठरवण्याची वेळ आलेली आहे की आपण कोणाबरोबर आहोत. समाजाला मिळणाऱ्या अधिकार जे आहेत त्या अधिकाराबरोबर आहोत किंवा या अधिकाराच्या विरोधामध्ये जे पक्ष उभे राहिलेले आहेत त्या पक्षांबरोबर आहोत का, याचा निर्णय देण्याची वेळ आली असं मी त्या ठिकाणी मानतोय. एकोणीसशे नव्वद साली आरक्षणाचा असताना अंमलबजावणी करण्याची वेळ ज्यावेळेस आली त्यावेळेस काँग्रेसही वेगळी होती, भारतीय जनता पक्षही वेगळा होता. त्यावेळेसचा भारतीय जनता पक्ष हा जनता दलाबरोबर सत्तेमध्ये आला होता, परंतु अयोध्येच्या प्रश्नावरनं त्यांच्या एक लक्षात आलं होतं की हे सरकार आपण जर पाडलं तर कदाचित आपण असताना सत्तेवरती येऊ शकतो किंवा आपण असताना सत्तेच्या जवळ जाऊ शकतो, असा त्यांना आभास झाला. याची चाहूल आम्हालाही लागली होती की हे सरकार फार दिवस टिकणार नाही आणि म्हणून सत्याहत्तर साली स्थापन झालेलं मंडल आयोग चौऱ्याऐंशी साली पार्लमेंटमध्ये गेला. पार्लमेंटमध्ये गेल्यानंतर त्यावेळेच्या काँग्रेसवाल्यांना टाळायचं होतं, म्हणून त्यांनी राज्यांचं काय म्हणणं आहे हे त्यांनी असं त्या ठिकाणी मागवलं. तिथल्या विधानसभेने जे द्यायचं ते दिलं, त्यांचं मत दिलं. पण एक गोष्ट फार चांगली झाली, ती म्हणजे की त्यावेळेच्या गृहमंत्र्याने एक वक्तव्य येऊन केलं होतं आणि ते म्हणजे की आम्ही मंडल कमिशनच्या शिफारशी आणि तो अहवाल स्वीकारलेला आहे आणि त्याच्या संदर्भात जे जे आदेश काढायचे आहेत ते आदेश आम्ही असं वेळोवेळी त्या ठिकाणी काढत राहू. हे सभागृहामध्ये केलेलं स्टेटमेंट होतं, त्याच्यामुळे येणाऱ्या सरकारवरती सुद्धा ते बंधनकारक होतं अशी असणारी परिस्थिती होती आणि त्याचाच असणारा फायदा घ्यायचा ठरला. त्याला हा आदेश काढायचा तर आम्ही असताना म्हणालो होतो की जसं एस सी आणि एस टी यांचं आरक्षण संविधानिक आरक्षण झालेलं आहे, तशाच रीतीने असणारं ओबीसीचं आरक्षण सुद्धा हे संविधानिक आरक्षण झालं पाहिजे आणि त्यासाठी सूची जी आहे, ओबीसीची सूची जी आहे ही शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब आणि त्याच्यानंतर ओबीसी अशी जर जोडल्या गेली तर ती संविधानिक होते. मग तिला सहजासहजी बदलता येत नाही, तिला बदलायची असेल तर केंद्र शासनाची परवानगी लागते, जे काही बंधन आहे ती बंधनं त्या ठिकाणी लागतात. पण काँग्रेस आणि बीजेपी या दोघांनी सांगितलं की आम्ही असताना पाठिंबा देणार नाही, कारण एक दूत मी होतो त्याच्यातला. आणि मग ज्यावेळेस लक्षात आलं की ही तिसरी सूची त्या ठिकाणी होणार नाही आणि सरकार फार दिवस काही चालेल असं दिसत नाही, मग हे करायचं कसं, तर पार्लमेंटमध्ये आम्ही वेळोवेळी नियम करू, अमुक करू असं जे असणारं विधान त्यावेळच्या गृहमंत्र्यांनी केलं होतं त्याचाच कायदेशीर फायदा घ्यायचा आणि एक आदेश काढून ओबीसीचं आरक्षण त्या ठिकाणी लागू करण्यात आलं.
आतापर्यंत लागू करू नका, अमुक करू नका, तमुक करू नका अशीच असणारी चर्चा किंवा तिला टोलवता कसं येईल, घुसखोरी कशी करता येईल, पळवता कशी करता येईल, असंच मार्ग त्या ठिकाणी अवलंबला जात होता. पण आता असणारा थोडासा मार्ग बदलला अशी असणारी परिस्थिती आहे. गव्हर्नमेंटचा जी आर आपल्याला माहिती आहे, बदलू बदलला जाऊ शकतो, त्याला स्थगिती मिळू शकते किंवा काही करून त्याला असताना थांबवता येतं अशी असणारी परिस्थिती आहे. पण त्याच्यासाठी संख्याबळ लागतं अशी असणारी परिस्थिती आहे. मध्यंतरी शरद पवारांचं स्टेटमेंट होतं की आम्ही समाजाचे दोनशे बावीस दोनशे सॉरी दोनशे पंचवीस आमदार निवडून आलो आणि मग लक्षात आलं इथे एक फार मोठा डाव टाकला जातोय आणि तो म्हणजे की ओबीसींचं आरक्षण कायमपणे स्थगिती करून घ्यायचं. जसं मध्यंतरी आपण बघत असाल की कोर्टामध्ये पिटिशन टाकून ग्रामपंचायती, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिकेतलं आकडेवारी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत लागू करू नका असा असणारा जो आदेश आला होता, त्याच पद्धतीने असणारं या ठिकाणी चाललंय आणि त्याला विधानसभा आणि लोकसभा याची साथ पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे. दोनशे पंचवीस म्हटलं तर सहज विधानसभा ताब्यात येते. कोणाच्या ताब्यात येते तर समाजाच्या ताब्यात येते, म्हणजे एका समाजाच्या ताब्यात येते अशी असणारी परिस्थिती आहे. आरक्षण एससी आणि एस टीचं आहे, ते येत राहतील त्या याच्यामध्ये. आणि म्हणून आपण असणाऱ्या ह्या आरक्षणाच्या संदर्भातलं जे आहे ते लोकांसमोर मांडायला आणि लोकांसमोर त्या ठिकाणी परिस्थिती काय आहे ती सांगणं ही गरजेची अशी असणारी परिस्थिती आहे. म्हणून मी सुरुवातच करताना असताना म्हटलं की आता निर्णायक वेळ आलेली आहे की तुम्ही कोणाबरोबर आहात, मिळालेल्या अधिकारांबरोबर आहात की आम्ही ज्या संघटनेमध्ये होतो, ज्या पक्षामध्ये होतो, ज्या नेत्यांबरोबर होतो त्यांच्याबरोबर आहोत. ते जर झालं तर हे कायमचं हरवलं म्हणून असं असताना समजा. आणि म्हणून आज जे काही आम्ही पोस्टर्स अमुक तमुक ह्या ते काय पब्लिसिटी जे केलेलं आहे त्याच्यामध्ये असणारं एक त्या ठिकाणी टाकले की किमान शंभर ओबीसीचे आमदार निवडून आणले पाहिजे. वाचवण्याचा हा एकमेव मार्ग आहे, वाचवण्याचा हा एकमेव मार्ग आहे. आवाज ओबीसीचा जोपर्यंत विधानसभेमध्ये जात नाही, निवडून जात नाही, तोपर्यंत हे हे आरक्षण वाचणार नाही, हे आपण लक्षात घ्या. एससी आणि एसटीचं मी जसं म्हणाल्याप्रमाणे संविधानिक आहे. संविधान जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत असणारा त्याला हात लागत नाही. त्याच्यामुळे आहे क्रिमी लेअर अगोदर ओबीसीचं येऊन गेलेलं आहे, उरलेलं शिल्लक राहिलेलं अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे जायला वेळ लागणार नाही. ओबीसीचा असताना आता एकच ध्यास असला पाहिजे की ओबीसीचा जो कोणी उमेदवार असेल तो माझ्या समाजाचा नसेल पण तो ओबीसी आहे. माझी सामाजिक आयडेंटिटी, मी ज्या समाजाचा आहे ती माझी सामाजिक आयडेंटिटी आहे. पण राजकीय आयडेंटिटी काय, तर राजकीय आयडेंटिटी ही माझी ओबीसीची राजकीय आयडेंटिटी आहे. राजकीय ओळख माझी काय आहे, तर ओबीसी म्हणून माझी असणारी ओळख आहे. आणि जोपर्यंत आणि जोपर्यंत या दृष्टीने आपण विचार करायला सुरुवात करत नाही तोपर्यंत हे आपल्याला वाचवता येणार नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. मागच्या लोकसभेमध्ये आपण असायला पाहिलं, मागच्या लोकसभेमध्ये आपण असायला पाहिलं की ओबीसीना असणारा उमेदवारी सुद्धा देण्यात आली नाही. जो कोणी ज्या पक्षात आहे, मी असं म्हणणार नाही की त्यांनी वंचित बरोबर, मी असं म्हणेन की जो कोणी ज्या पक्षात आहे त्यांनी आपल्या पक्षामध्ये भांडलं पाहिजे, ओबीसीला उमेदवारी मिळाली पाहिजे, ती मिळवण्यासाठी त्यांनी पूर्ण प्रयत्न केले पाहिजे. कारण ते प्रयत्न केल्याशिवाय मी जसं म्हटलं शंभरचा आकडा गाठता येत नाही, शंभरचा आकडा गाठता येत नाही. हा शंभरचा आकडा गाठत नाही तोपर्यंत वाचत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे ज्या ज्या पक्षात आहे, मग कोण काँग्रेसमध्ये असेल काँग्रेसमध्ये, कोण एनसीपीमध्ये असेल एनसीपीमध्ये, कोणी उद्धव ठाकरे शिवसेनेमध्ये असेल तर उद्धव ठाकरे, कोणी बीजेपीमध्ये असेल तर बीजेपीमध्ये, कोणी एकनाथ शिंदेच्या पक्षामध्ये असेल तर एकनाथ शिंदेच्या पक्षामध्ये, तुम्ही जिथे कुठे ओबीसीचे कार्यकर्ते म्हणून आहात, नेते म्हणून आहात, त्या ठिकाणी तुम्ही असणारं लढलं पाहिजे, भांडलं पाहिजे. आणि भांडूनही मिळालं नाही भांडूनही मिळालं नाही तर टेम्पररी तो पक्ष सोडावा लागेल, एवढं लक्षात घ्या. एक एक निवडणुकीसाठी एक निवडणुकीसाठी तो पक्ष सोडावा लागेल. आणि कशासाठी सोडावा लागेल तर मी आरक्षणाच्या बाजूने आहे, मला आरक्षण वाचवायचं आहे, पुढच्या पिढीला असताना ते आरक्षण मिळालं पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून वाचवणाऱ्यांच्या बाजूने मी आहे, मातीमध्ये घालणाऱ्यांच्या बाजूमध्ये नाही. शरद पवारांचं हे स्टेटमेंट अत्यंत घातक आहे, हे आपण लक्षात घ्या की समाजाचे दोनशे पंचवीस आमदार आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये निवडून आणू. दोनशे पंचवीस निवडून आणलं म्हणजे काय झालं की ओबीसीच्या आरक्षणामधला अमुक अमुक मुद्दा जो आहे तो तपासून घेतला पाहिजे आणि तो तपासून जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्याला स्थगिती देण्यात आलेली आहे. हा ठराव त्या सभागृहामध्ये मंजूर झाला तर काय होणार? काय होणार? थांबलं. थांबवायचं की न थांबवायचं हे आता ओबीसींच्या हातामध्ये आहे. जनजागृती करत आहोत, परिस्थिती आपल्याला समजावून सांगत आहोत, त्याचं गांभीर्य आम्ही असताना आपल्याला समजावून सांगत आहोत. आणि म्हणून हे कुठल्या पक्षाचं आंदोलन न होता आम्ही असणाऱ्या सर्व राजकीय पक्ष जे ओबीसीचे नेते आहेत त्या सगळ्यांना आम्ही असं म्हणालो की हा एक सिरियस प्रश्न झालेला आहे, तेव्हा आपण सगळेजण एकत्र येऊन याच्यासाठी लढलं पाहिजे आणि एकत्र येऊन हे वाचवलं पाहिजे. माझं आव्हान आहे आपलं की मतदार आपण आहात, मतदार आपण आहात. या पक्षांचं आता कॅरेक्टरायझेशन व्हायला सुरुवात झाली आहे. काँग्रेस, एकनाथ शिंदे शिवसेना आणि शरद पवार हे आता मराठा समाजाचे प्रतिनिधी झालेत अशी असणारी परिस्थिती आहे. भारतीय जनता पक्ष आणि उद्धव ठाकरे हे कायस्थ ब्राह्मणचे प्रतिनिधी झालेत अशी असणारी परिस्थिती आहे. नाही तर बीजेपी ओबीसीच्या पाठीमागे राहिली असती, कारण का आतापर्यंत ओबीसीने बीजेपीलाच तारलेलं आहे.
ओबीसी बीजेपीला तारलं कोणी असेल तर ओबीसीनेच तारलेलं आहे. पण आज बीजेपी सुद्धा ओबीसीच्या पाठीमागे उघडपणे आम्ही असणारं हे होऊ देणार नाही आणि ज्याला आपण म्हणतो की सगळे सोयऱ्यांचं येऊ देणार नाही किंवा हे जे पंचावन्न लाख त्यांच्याच कालावधीमध्ये जे खोटे सर्टिफिकेट देण्यात आलेले आहेत ते आम्ही स्थगित करतो, तपासून घेतो, सरट्या असतील तर देऊ, ही भूमिका घ्यायला तयार नाही. तेव्हा आपण भात शिजला की न शिजला एक कण घेऊन त्या ठिकाणी बघतो आणि ठरवतो, कारण का एक कणा घेतला तर हात भाजत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. त्या अख्ख्या भातामध्ये हात घातला तर आपला असणारा हात भाजतो, तो शिजलाय की न शिजला हे कळत नाही. तसं इथल्या ओबीसीना सुद्धा माझं असणारं सांगणं आहे की ज्या अर्थी त्यांच्याच राज्यांमध्ये, ज्या अर्थी बीजेपीचं राज्य आहे आणि ते बीजेपीच्या राज्यामध्ये पंचावन्न लाख सर्टिफिकेट वाटल्या जातात, त्यावेळेस तुमच्याकडून काढून घेण्याची प्रक्रिया ही सुरुवात झाली हे आपण लक्षात घ्या. आणि म्हणून जो पक्ष या लढ्यामध्ये आहे त्याच्याबरोबर जो येईल, शब्दांनी येणार नाही. अनेक जण शब्दांनी म्हणतात, काही जण मित्र मित्राच्या मतीने म्हणतात, काही जण असतात अरे नाही मी अमुक अमुक नेता जो आहे त्यांनी अमुक अमुक ठिकाणी असं बोललं असं म्हणून सुद्धा सोशल मीडियावरती येताना आपल्याला वाटतं हा बाबा हे खरं आहे. त्याच्या तोंडून जोपर्यंत आपण ऐकत नाही की जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीच्या कोट्यातून मतदान सॉरी आरक्षण द्या, ही जी मागणी आहे ही मागणी कायदेशीर नाही, जमू शकणार नाही. हे जोपर्यंत कोणी म्हणत नाही तोपर्यंत आपण असा विश्वास ठेवू नका, कारण का हे दोन्ही बाजूने फसवणारी लोक आहेत, त्याच्यामुळे आपण फसू जाऊ नका, हेच आवाहन मी आपल्या सगळ्यांना करतो आणि रजा घेतो.